श्रीरंग सहनिवास गणेशोत्सव मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे नववर्ष यात्रा स्वागत यात्रा काढतो. त्या निमित्ताने यावर्षी पण आम्ही एक स्वागत यात्रेसाठी एक खास डान्स बसवला आहे. त्यात आम्ही वेगवेगळ्या वयाच्या मुली, बायका सगळ्या आहोत. महिना झाला आम्ही प्रयत्न प्रॅक्टिस करतो आहोत.
छान वाटलं इथे सगळ्यांना मिळून आणि सगळ्यांबरोबर प्रॅक्टिस करून. एक वेगळी फिलिंग आहे सगळ्यांबरोबर कनेक्ट करणे आणि आमचं कॉर्डिनेशन पण खूप चांगलं जमलं आहे.
जवळजवळ एक महिन्यापासून आम्ही सगळे प्रॅक्टिस करतोय. आम्ही कुठल्याही वयाचा इकडे भान ठेवला नाही. अगदी 20-22 वर्षापासून आम्ही सगळे 54 वर्षापर्यंत.
बायकांना त्यानिमित्ताने घराच्या बाहेर पडायला मिळतं, काहीतरी वेगळी आपला डान्स करायला मिळतो, त्यांना पण चान्स देतात आणि दरवर्षी इतके छान छान प्रोग्राम करतात.
खूप मजा आली मला डान्स करताना आणि तुम्हाला सगळ्यांना भेटून. हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, त्याच्यामुळे खूप मजा आली.
खूप छान वाटतंय. फर्स्ट टाइम ही अशी अपॉर्च्युनिटी मिळाली आहे आणि कमी टायमामध्ये निधीने मला खूप चांगलं प्रॅक्टिस करून घेतलेलं.
भाषेचा थाट मराठी, अहिरणी कोकणी घाटी, शब्दोच्चाराची कोटी, शत्रूला वाटते भीती.
ज्ञानेशापासून भिल्ल वारली, घेई नीत नाव रसना, घेई नीत नाव रसना.
गाऊन चावुनी माना घेऊताना वरताना. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र.
सौंदर्य महाराष्ट्राचे क्षण क्षणा प्रत्यया येते.
माती सुगंध उधळीते तरी कपाळ रिजवी मनाते.
तरी कपाळ रिजवी मनाते.
गोमंतक वेरूळ तावी अजंठा, अमर मानवी स्वप्ना, अमर मानवी स्वप्ना.
अमर मानवी स्वप्न, अमर मानवी स्वप्न. गा उंचावुनी माना घेऊताना वरताना.
उंचावून माना घेताना वरताना.
जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र. कोयनानी गोदा कृष्णा भागवूनी अमुची तृष्णा.
उदरात मोती पिकवोनी महाराष्ट्र
उभा सुखवोनी. कधी उग्र रूप खंदक रूपाने पाणी पाजू शत्रूंना,
पाणी पाजू शत्रूंना.
गा उंचावूनी माना घेऊताना वरताना. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र.